या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर. सोलापूर बार्शी मार्गावरील नान्नज तालुका उत्तर सोलापूर जवळील एका हॉटेलजवळ दुचाकी व एस टी बसचा अपघात झालाय. यात दुचाकीवरील दोघांचा मृत्यू झालेला असून हा अपघात इतका भीषण होता की दुचाकी वेगाने एस टी बसच्या उजव्या बाजूस धडकली. यात बसच्या समोरील भागाचा पत्रा फाटून पूर्ण दुचाकी बस खाली घुसली होती. ही घटना मंगळवारी दुपारी पावणे चारच्या सुमारास घडलेली असून अपघातात मृत्यू झालेले दोन्ही तरुण सोलापूर शहरातील असून ते केटरिंग व्यवसायात काम करणारे आहेत. दुचाकी चालक मोबाईलवर बोलत असल्यामुळे हा अपघात झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. या घटनेबाबत पोलीस व घटनास्थळावरील उपस्थितांकडून मिळालेली माहिती अशी की बार्शीहून प्रवासी घेऊन सोलापूरकडे जात असलेल्या एम एच अकरा बी एल ब्याण्णव सहासष्ट या क्रमांकाची एस टी बस व सोलापूरहून बार्शीकडे जाणाऱ्या एम एच तेरा ई यू पंच्याहत्तर बेचाळीस क्रमांकाची दुचाकीची नान्नजजवळ समोरासमोर जोरदार धडक झाली. या दुचाकीवरील अतुल ऋषिकेश तिवारी या वय चोवीस, सध्या राहणार महेश नगर मार्केट यार्ड सोलापूर या तरुणाचा जागेवरच मृत्यू झालाय. तर देवेंद्र सिंग शिपाई राम बघेल वय तेहतीस, सध्याचा पत्ता महेश नगर मार्केट यार्ड सोलापूर हा गंभीर जखमी झाला होता. अपघातातील दोघा गंभीर जखमींना उपस्थित नागरिकांनी तातडीने रुग्णवाहिकेत सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठविले. मात्र उपचारादरम्यान दुसऱ्या तरुणाचाही मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दरम्यान दुचाकी चालवत असलेला तरुण मोबाईलवर बोलत असताना हा अपघात झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. अपघात एवढा भीषण होता की दुचाकी ही वेगाने बसच्या उजव्या बाजूस धडकली. यात एस टी बसच्या समोरील भागाचा पत्रा फाटून पूर्णपणे दुचाकी बसखाली घुसली होती. दुचाकीवरील दोघे तरुण गंभीर जखमी झाल्याने रस्त्यावर मोठ्या प्रमाणात रक्त वाहत होते. त्यामुळे या ठिकाणी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा लोकराज्य न्यूज मराठी.